मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. दोन मोटरसायकली समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात मान तालुक्यातील परतवडी येथील महेश बाळू मोहिते, वय 32 वर्ष, हा IT engineer ठार झालाय. महेश मोहिते हा आपल्या कुटुंबियांसह कळंबोली, नवी मुंबई येथे कामानिमित्त राहतो. गावी परतवडी येथे सुरू असलेल्या घराच्या बांधकामासाठी तो दहिवडी येथे राहत होता. दहिवडी येथून येऊन जाऊन तो घराच्या बांधकामाकडे लक्ष देत होता. आज दिवसभर परतवडी येथे थांबून सायंकाळी तो आपल्या बुलेट मोटरसायकलवरून दहिवडीला निघाला होता. तर मार्डी तालुका माण येथील निलेश कुमार हनुमंत राऊत, वय 35 वर्ष, हा आपला मुलगा केदार, वय 4 वर्ष, यांच्यासह स्प्लेंडर या मोटरसायकलवरून मलवडीला पाहुण्यांकडे निघाला होता. साधारण 6:15च्या सुमारास मलवडी दहिवडी रस्त्यावर बिदाल नजीक नांगरे गोठा येथील उतारावर या दोन्ही मोटरसायकलींची समोरासमोर धडक झाली. या धडकेत महेश मोहिते याचा जागीच मृत्यू झाला, तर निलेश कुमार राऊत याचा डावा पाय फ्रॅक्चर झाला आणि डोक्याला मार लागल्याने तो गंभीर जखमी झाला. सुदैवाने 4 वर्षाच्या केदारला गंभीर दुखापत झाली नाही. सर्वांसोबत प्रेमाने वागणाऱ्या मनमिळाऊ महेशच्या अपघाती निधनाने हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. महेश हा उच्चशिक्षित असून त्यांच्या पश्चात आई, पत्नी, एक लहान मुलगा, दोन बहिणी असा परिवार आहे. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.